माझे नाव वैष्णवी गोविंद खनपटे. मी इयत्ता 7वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी, केंद्र कारेगाव, तालुका परभणी, जिल्हा परभणी. माझ्या भाषणाचा विषय विश्वप्रेमिका मा जिजाऊ. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. या ओळी म्हणजे आपल्या मातृत्वाच्या महान मंगल आविष्काराच्या, या ओळी म्हणजे आपल्या मातृत्वाच्या महान मंगल आविष्काराच्या परमोच्च क्षणाचा सुंदर रेखीव नमुनाच. युगपुरुष शिवराय घडले वाढले, युगपुरुष शिवराय घडले वाढले आणि निश्चयाचा महामेरू श्रीमंत योगी असे ज्यांचे वर्णन केले जाते, ती सारी पुण्याई कुणाची होती? तर ती पुण्याई होती एका ध्येयवेड्या आईची, निरागृही मातेची आणि वीरमाता मासाहेब जिजाऊंची, आणि वीरमाता मासाहेब जिजाऊंची. राजमाता राष्ट्रमाता, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना कोटी कोटी प्रणाम. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्याय अंधार त्याने हटविला. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्याय अंधार त्याने हटविला. म्हणून तर आज पूजितो महाराष्ट्र सारा राजमाता जिजाऊला, राजमाता जिजाऊला. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला आणि हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी, हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चरित्र्य, संघटन आणि पराक्रम अशा राजस्व सद्गुणांचे बाळकडू देणारे, अशा राजस्व सद्गुणांचे बाळकडू देणाऱ्या आणि खऱ्या अर्थाने रयतेचे स्वराज्य निर्माण करणारे आणि खऱ्या अर्थाने रयतेचे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज व प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडविणारे, या दोन छत्रपतींना घडविणारा आदर्श राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी जाधव घराण्यात झाला. या ठिकाणी जाधव घराण्यात झाला. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसा राणी असे होते. तर आईचे नाव म्हाळसा राणी असे होते. राजमाता जिजाऊ यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी 1606 साली दौलताबाद या ठिकाणी झाला. 1606 साली दौलताबाद, 1605 साली दौलताबाद या ठिकाणी झाला. मित्रांनो, राजमाता जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या. मित्रांनो, राजमाता जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या, तर राजमाता जिजाऊ लहानपणापासून चाणाक्ष, बुद्धिमान व न्यायबुद्धीने चालणाऱ्या होत्या व न्यायबुद्धीने चालणाऱ्या होत्या. राजमाता जिजाऊ यांची आई म्हाळसा राणी जेव्हा त्यांना जिजा या शब्दाचा अर्थ सांगायच्या तेव्हा जिजाऊ भावूक व्हायच्या. जिजा म्हणजे तुळजाभवानी, जिजा म्हणजे विजयी गाथा रचणारी आदिमाया, जिजा म्हणजे तुळजाभवानी, जिजा म्हणजे विजयी गाथा रचणारी आदिमाया, तुझ्या रूपात माझ्या पोटी आली असे सांगून जिजाऊंचा आत्मविश्वास आणि महत्वाकांक्षा त्या फुलवायच्या. असे सांगून जिजाऊंचा आत्मविश्वास आणि महत्वाकांक्षा त्या फुलवायच्या. राजमाता जिजाऊ यांचे थोरले बंधू राजे दत्तूजी, राजमाता जिजाऊ यांचे थोरले बंधू राजे दत्तूजी यांनी जिजाऊंना तलवार, बाजी, घोडेस्वार यांचे प्रशिक्षण दिले, यांचे प्रशिक्षण दिले. तसेच राजे लखुजीराव जाधव यांनी, तसेच राजे लखुजीराव जाधव यांनी जिजाऊंना जिजाऊंना युद्धशास्त्रातील शिक्षणाबरोबरच राजकारण, न्याय, नीती यांचे सुद्धा धडे दिले. राजकारण, न्याय, नीती यांचे सुद्धा धडे दिले. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी राजमाता जिजाऊंनी प्रत्येक मावळ्याच्या रक्तामध्ये स्वाभिमान भिनवला. प्रत्येक मावळ्याच्या रक्तामध्ये स्वाभिमान भिनवला आणि गुलामगिरी व अन्यायाच्या विरोधी बंड करण्यासाठी, गुलामगिरी व अन्यायाच्या विरोधी बंड करण्यासाठी त्यांनी प्रत्येक मावळ्याच्या हाती तलवारी दिल्या आणि प्रत्येक मावळ्यामध्ये शिवबा घडविला आणि प्रत्येक मावळ्यामध्ये शिवबा घडविला. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही, तर त्याची गय केली जाणार नाही. असे स्त्रियांवर अत्याचार, अन्याय करणाऱ्यांना मा जिजाऊंनी ठणकावून सांगितले. अशा या आदर्श राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, अशा या आदर्श राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.